पुराजी चव्हाण एनून जातानी आज चौदा दन वेगे गोडजेवणेर कार्यक्रम निमित्त दोपेर सुसरावे कीर्तन, पुन्हा अन्नदान आणि अब नामदान बंजारा भजन. हमारा सुप्रसिद्ध कवी गायक हरिभक्त पारायण सुखदेवजी महाराज गोरटेकर, नामदेवजी महाराज ठाकरवाडी गेवराई आयोजको, अरुण महाराज पांडुर्णा, हमारा गोपीनाथ महाराज लार बाकी छ बोर्डेकर आणि हमार सातेबरे वाळो हरिभक्त पारायण माणिक महाराज तेलगाव. असे लक्ष्मण महाराज बोले, एकट्याच आणि खेळ म्हणून हा मेळ जमविला. जायजू आत्मान सुख शांती मिळ, पुनरुपी मानवेर येवणी द आणि ये दुखी परिवारेनं दुःख क्षण करेर शक्ती दय सेवा भाया परमात्मा करण ही मार सामती श्रद्धांजली अर्पण करूचो. कार्यक्रम घडायवाळ याडीजीर सुपुत्र भाऊरावजी पुरा चव्हाण, साहेबरावजी पुरा चव्हाण आणि अनिल उत्तम चव्हाण ही पोतो उत्तम बिहारो बेटा आणि एक बेटी बायनाबाई चारीर परिवार सोडताणी ए लोकोती परलोकुम चलेगी करताणी लगेच मार नानक्यासे कार्यक्रम सुरुवात करूचो. बडे प्रेमेती हमने साथ करत नागोराव महाराज, खुशाल जाधव आणि किरण ढोलकी सम्राट तमने शेन मालम छ. कारण याडीरो कार्यक्रम छ आणि याडीन बोलावणं जरुरी छ नागोराव.
वा वा.
तो हाक मारू सगुणा माले वा वा ए आजो हे भरोसण माले वा वा ए बाले गाड बेडी जनदारी वा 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 ए धजावाळी माले ओ बलाऊं बासरे मा आजो वाणी बघाल या जनाये हो. वा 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 ए वाळी हो, अगोदर माया नंतर विश्व, विश्व निर्माण करे वाळो जगत जननी याडी.
वा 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 वा.
आणि आत्मा तळमळ करत हमार भाऊराव बिहारो साहेबराव बिहारो, कारण की नऊ महिना नऊ दन पेटे वगाई नऊ नाडी दूध पराताळी ई लोकोती परलोकून चलेगी.
शाबास.
आ सेवा तेर भरोपुरो करताळी पूर्ण आयुष्य लेताळी गीचा. एरे सारू जगद्गुरु सेवा भयान ओना विनंती करे विनंती
करे.
जगद्गुरु सेवालाल महाराज की
जय.
जगत जननी जगदंबा देवी की बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की.
जय. आज की जय.
पल पल वेळ जारी वायो भजला सेवा भयार.
ये हा हा हा.
पल पल वेळ जारे वायो भजला
बदला देवा बाया
पल पल वेळ जारे राम भजला.
बदला देवा बाया
ए भाई ए भ्या पल पल वेळ जारे वायो राम
बदला देवा बाया
पल पल वेळ जारे राम भजला.
बदला देवा बाया.
अंग हुबो वेरो सगरा बाजा
ये हा हा.
येळ मोझा रोजा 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 करताणे रे तारे
वा भाई. रब बदला देवा बाया
पल पल वेळ जारे राम भजला.
रब बदला देवा बाया.
अंग हुबोच सकरा बाजा
वा वा वा.
काही करे देखो केला याजा वेळे मस जाल रायो
हा हा हा. रब बदला देवा बाया
पल पल वेळ जारे राम भजला.
रब बदला देवा बाया.
हो भजन काही को लागो पल पल वेळ जारी वाया राम भजल सेवा भाया.
वा शाबास.
राम भज सेवा भाया भज येता भाया भज जिबली तुला काय धंदा घडीभर भजावे गोविंदा घडीभर भजावे.
गोविंदा.
माता माऊली कतरा प्रेमेती बेटीच नायक कारभारी हसाबी नसाबी विचारवंत से कलाकार कतरा घळमे घळमे ती अवघेच ओन कच प्रेम द्यावा प्रेम घ्यावा जगेरो विसावा जगेरो
वा वा वा. हा प्रेम हा जगाचा विसावा विसावा.
करताळी केरो तू पल पल वेळ जा रे राम
बदला देवा बाया
घडी घडी वेळ जारे
राम भजन सेवा
करला हाट रे सजाल घडिया
वा वा वा
राम नामेरी बांधो गटडिया मजबूत कर तारो पायो
वा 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 भजन सेवा
पल पल वेळ जारे राम भजलो.
राम भजन सेवा
वा भाई वा. हे सदळ हाट सजाल गटडिया
वा वा वा
राम नामेरी बांध गटडिया मजबूत कर भक्ती रो
वा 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 पायो राम भजन सेवा
वेळ वेळ दारी देखा.
राम भजन सेवा
हो तुलसीदास महाराज को घड़ी में घड़ी घड़ी में पुण्य याद, एक बार उसकी याद करो कोटि कटे अपराध, कोटि कटे है.
अपराध.
हानू चली जाए वेळ घडी सजालो ए सज्जन हो राम नामेर भांदो गटडी केर बेठान केर बोडी छरे कोणी नाही कुणाचा आत्मा राम जाणे तोची त्याचा. मारो मारो कराचा पण तमार खाता परे सुद्धा काही दाड काढले जावाळ पण बँक बॅलन्स जमान रखाडो आबेर पिढी धोकेबाज धोके देवाचा तेरे सारू काहीतरी जमान रखाडो तो वेळेप काम आहे, वेळेप काम आहे.
वा वा आवाज आहे
नांबेरी गटडी बांधो आणि आपले संचितेर माई जे कमारेचा घाम गाळरेचा ओरबी गटडी कन रे दो कना
रे दो
कारण जीव पाणी रो दे करे फुगा
ए हा हा
येम देवर मेरी रे जागा बाजू हाटात मोह मायो
वा भाई वा राम भजन सेवा
देख देख वेळ जा रे.
राम भजन सेवा
वा भाई वा. दन मीना साल भरा जाए घडिया
वा वा वा
काळ चोरा मारा दिए उडिया कोरा कोरा चली जाए वायो
वा भाई रे राम भजन सेवा
आसो मोखो मादी सवा
राम भजन सेवा
हो सोने सरीका चली जाए घडी धन मीना चाले कमी हेरीच आपण केरीचा खूप खूप आछे गो किरण आजेरो साजगो म्हणजे खूप आछे गो. काही काही लोकच संतेर गरज छेनी गुरुर गरज छेनी. आता तो कबीरदास महाराज कहते तीनों को समान मानो, माँ बाप और गुरु.
वा
कोणी का? पण मग एक बात हमेशा कुछ बाजारात मिळते, गुरु पैशाले तेरा दर्वे लोभी वाचते गुरु चेल्याचे बारा, ब्रह्म जाणे तोची गुरु खरा, त्याचे पाय आधी धरा, त्याचे पाय आधी कारण पल पल वेळ जा रे वायो राम, देखो देखो वेळ जा रे.
धर
वा भाई वा. दास गोविंद रोवे रो केणवा,
वा वा
अरे मनख्याची वाट न जाणो, जागे जागे यारे लवलायो,
सेवा
वेळ जा रे. वा वा. हे दास कवी गोविंद रोकेणो,
वा
मन क्या थोडा विचार कर जाणा, जागे जागे यारे लवलायो, पल पल वेळ जा रे.
वा वा
आहो कल करे सो आप करे, आप करे सो आप, पल में परले हुए तो बहुरी करेगा कब, बहुरी करेगा.
वाह फिर कर
हानू जमच काय रे नागोराव, मोगमी वात जमच केल्याने होत आहे रे, आधी केले पाहिजे.
जमेनी जमेनी आहा वा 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 हा बने
विचारवंत रे बोलचा कळूच लागच, कळू
लागत
दोई हाते ती वजाव जन वाजचा जन नगाराबद्दल खूप केतम अनमोल नगारा, पण ही साडेतीन हातेर अनमोल छनी रे, ही वजारो जको कोणी भाऊ तार नाम काय कल्याण अनमोल सी देह सोने सरीको छ, एन सजायच नाक कान डोळा, काही दिनो रे पौरावाळा, काही दिनो पौरा
वा वा हावने हावने हा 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 शाबास वा वा वा
वो याडीर मूर्ती तम देखो, काही नाक कान डोळा से बेटा बेटी सजाई हेणो नानक्याती मोटो किदी, पण आज काही नाही, आज आज आता
शाबास काय
देख रे जादी जायले आवडी चारी वडिया,
ए हा हा
चारी वडी रोव बेटा बोडी रा,
ए बाबा
देख रे जादी जायले चारी
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे
रोव बेटा, ए देख रे जादी जायले
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे
रे वार पंचवीस तारखेला
वा
देव यादना वेगी याडीना आत्मा थोडा दिनो हाय कोडे चारे.
वा वा. चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा भाई वा. देख रे छाती जायली.
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा भाई वा. रविवार दन पंचवीस तारीखेला
हा हा हा
देव यादना वेगी ओ याडीना आत्मा थोडा दिनो देखा कोडे.
वा वा. चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा वा. धुंड रे छाती जायली.
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
एवढी ती देखाचा एवढी ती देखाचा. हो नागोराव चारी दिशा देख रेच.
वा वा.
याडी तर काही कती याडी रो फोन
दकारी कोणी मारा हा कधी लागे नी.
स्विच ऑफ हेगोस और कवरे क्षेत्रे बाहेर चले गो.
वा वा वा. हा वा.
कोण कच आले देवाजीचे म्हणा
ते ते कोणाचे काही चाले ना
वत केरीच काही चालेल केरी के हे
चाले.
कोई कोणी लेन आहे अमरेरो पाटो राजा रंग फकीरेन सेनजाळो होटो सेनजाळो
हा ओटो
पावराव कर तळमळा
ए
साहेब केरो याडी कोणी मळा नाती पोते न पाडी भोला चारी बाबा
वा वा. चारी वाडी चारी वाडी रगा बोडी रे.
ते खरे जाती जेने मारा
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वारे वा जोडी ए भावराव रो वादळ हळा
ए हा हा
साहेब केरो याडी कोणी मळा नाती पोते ना लेगी भोला
वा वा. चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा वा धुंडरे जाती जायले
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा वा. हो फुलात फुल जाईचे ह्या जगामध्ये प्रेम बाप किंवा आईचे करतानी के जरी असेल त्रिभुवनाचा स्वामी तरी
आईचे वा वा. हा आई विना भिकारी बापा विना भिकारी.
भाऊराव भी आज भिकारी हेगो आवडा विस्टेटे वाळो पण जिवाळा याडी छेनी रे पांडा परायवाळ आवरो आत्मा जीवात्मा तळमळ करत तळमळ
वा वा. हा वा. छेनी छेनी करज.
वर बोलणं मन नरम र कुणा कुणा हमेशा मात आवाजना साचा आणि मवाळा मिथुले जैसे रसाळ अमृताचे कलोळ तैसे परी.
वा.
आणि याडीर कार्यानं कसे मिठे दाग बोलेवाळ गायक सुद्धा आहेच गायक सुद्धा.
आये
सेवा भायान करूचू यार जिया
ए हा हा
येतो याडी परे देसे मरजिया हके मारो देख हात जोडे
वा भाई वा. चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे
धुंडरे दादी जाय
चारी वाडी चारी वाडी रोवा बेटा बोडी रे.
वा वा. ए सेवा भायान करा यार दासा
वा वा
तारे पदरे मयाडी न लेसा दास गोविंद जोडो इल
बोल बोल चारी बोडी
हो देह जाणार जाणार ह्यासी काळोबा खाणार काळोबा.
खाणार.
पण आपण तरी काही खरोच रे कला काही होच काही नको आबाली के काय हमार सुखदेवजी महाराज प्रल्हाद भिया बोलतू बोलतू चले गो.
वाह
कोण जाणो बी जाणो छ पण शब्दे माडक गे जाणो छ प्रत्येकेन जाणो छ. जब तक श्वास है तब तक आस है कच. जीर्ण वस्त्र सांडीजे नितन वस्त्र पेरीजे देहांकार स्वीकारीजे तैसे परी फाटगो कपडा फेकदाचा जो हाई शरीर सोडतानी कुळशेल कुळसो तरी शरीर धारण करले दिस. याडी लक्ष चौऱ्याऐंशी योनी पैकी तो अर्जी करू सेवा भयान ओन पदरे पुन्हा पुन्हा मनक्यार जन्मेला मनक्यार जन्मेला. कारण का कोण दिवस येईल कैसा नकळे देहाचा भरोसा नकळे देहाचा
भरोसा.
नरदेह फुगा फूट जाय रे काय मेरी हाट फूट जाया तारो मारो फुगा फूट जाय रे
काय मेरे हाट उठ जाए रे
नरदेह फुगा फूट जाय रे.
उठ जाए रे काय मेरे हाट उठ जाए रे.
वा भाई वा. हे काळेरी पड जाये उडिया
वा वा चाल
कोणी छडाव बापन याडिया.
बोल बोल
हे भ्या बरोजे को माट फूट जाय रे
काय मेरे हाट उठ जाए रे
नरदेह फुगा फूट जाय रे.
काय मेरे हाट उठ जाए
हो ई नरदेह पाच तत्वेरो फुगा फुट जाय एकदम फुट जाय आणि तमार हमार याडी हाट उठ गिजो काय मेर हाट उठ जाय काय मेर हाट
उठ जाए
नको नको मना गुंतू माया जाळी काळ आवला जवळी ग्रसावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडवीन केव्हा तेव्हा कोण माय बापा कोई छडाय कोई
चढाए दिया
क्षण भंगुर हवारो फुगा
ए हो
देवर मेरीच जागा एखाद्याना जोड तुट जाय रे.
हा जाए रे काय मेरे हाट उठ जाए रे।
तारो मारो फुगा फूट जाय रे।
काय मेरे हात उठ जाए रे।
वा वा. ए मित्र दोस्त ये सारा तेरा लोबिया, बेटा बोडी ये खोसली चाबिया, बंगला माडी छूट जाय रे.
वा वा बोल. हा हा काय मेरे हात उठ जाए रे।
तारो मारो फुगा फूट
उठ जाए रे काय मेरे हात उठ जाए रे।
आओ क्षण भंगुरी हवारो फुगा, पण ये शरीरे मा ये देह देव रमेर जागा आचोर काढायन एम काही मत भरा, एम आचोर काढा स्वच्छ निर्मळ काढा तो एम भगवान वसच भगवान.
हा शाबास. वसा
मित्र दोस्त ऐसे स्वार्थेर लाभी, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे कोणी नाही. बायको म्हणे मग तारडा मरेल तरी बरं, नाश केले घर थुकोनी, नाश केले घर.
तुमकोरे
एकदम मार घरेवाळ बी मन बी हानूज केवाळचा हानूज
केवाळ
गारटेंबी वाळे रो र केळो
ए हो
समाज वादे न जाणा, केरो गोविंद बोल खूट जाय रे.
हा हा काय मेरे हात उठ जाए रे।
तारो मारो फुगा फूट जाय रे.
उठ मेरे हात उठ जाए रे।
वा ए हानू साधू संते रोच केणो, सोच समाज वादे न जाणो, बोल रोज को बोल खूट जाय रे.
वा वा शाबास. वा वा काय मेरे हात उठ जाए रे।
अरे दे फुगा फूट जाय रे.
काय मेरे हात उठ जाए रे।
आओ बोल रोज को एकदम मारो तमारो बोल खुटे वाळो एकदम कना काही होचन काही निको आपण एकदम शिडीप जायवाळचा शिडीप जायवाळचा एकदम वेळ भरान आयवाळचा घडी भरान आयवाळचा.
दप्तर
कोण दिवस येईल कैसा नकळे देहाचा भरवसा, काय म्हणून जानसी माणसा जैसे पक्षी दाही दिशा उडून जाते उडून.
वा जाते.
कारण मत पिओ दारू बेकार रे, हे तारे घर लयांगार छर.
वा वा वा
मत पिओ दारू बेकार रे.
तारे घरे
आत पेवाळ छेनी हमार सामू घडे.
मद पियो दारू बेकार तारे तारे घरे
ए छोरा ए भिया ए मत पिरे दारू बेकार रे, तारे घर
तारे घरे
दारू सिंधी गांजारी व्यसना व्यसना ए बाई रे दिलेला जंजिराचा रे मत पिवो दारू बेकार रे.
वा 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 वा.
हो मारो केळो छे नहीं कबीरदासेर केळो छ दारू गांजा मत पिओ यारो अक्कल गुंग हो जाती है. पल्लू को दाम खर्च कर मुंह में मक्खियां पड़ती है और सिर पे जुतियां बजती है.
वा.
पिओ हमारो कहीं जावाळो छु पण તમારો જારો છા बीर बोटार बोडी बोलचा
ए
घण मेती दोन भाट्या मारचा
वा भाई वा.
कारण बाई रे पगे मा जंजीराचा रे
तारे दिवे
पिवो मत दारू बेकार रे.
तारे दिवे.
वा वा ए साधू संत के गे ऋषी मुनिया
आहा
ए मार कनेर लोक जिवाळा करताना केरो तो
हा ए
साधू संत के रे ऋषी मुनिया केरे जखो वात मान लोलिया गार टेंबी वाळे रे पुकार रे.
वा भाई बोल बोल. आहा तारे दिवे तारे दिवे.
हो पिओ मत दारू बेकार छ रे सोतार घरे ना अंगार छ बीर बेटा बोडी कोई आचो के नहीं
वा वा.
वो मन क्या ना पिसा सुद्धा देनी. हमार सामू ज्यादा ज्यादा लोक वेगेचा वैष्णव भजनचा करता आणि भिया के दिन उबतरा कर राख मग अब तू सत आठ महाराज हेटो जरा तू हार गोची मौन काय करावं तर तो ठीक छ.
चालेल महाराज काय
बोलता बोलता बोले राबवले गेलो तर भाई कंदी माफी मागूचून मग थांबवचो कारण की काही बी बोले जमिनी आता रे शिवाजी जमाच समोर युट्यूब हमारा सुखदेव महाराजेर बंजारा वाणी युट्यूब चॅनल समोरचा आणि से लोक येन ते केवाळचा आजच्या प्रकारे बोलतो सांभळे वाळचा आणि काही जर बोलतो शब्द है शस्त्र है जपून वापरा पच वो वापरे वाळ वापरू करे दो नाचे वाळे नाचू करे काही बी करू करे दा पण आपण आपण सदारा कर लिया सो काम भजलिया सो राम असे अत्रा बोलतो हे आत्म थांबवचो.
वा वा. हो शाबास.
भजन सांभळताणी केदीच काही खुशाल फटफट केतो एवढं एवढं होक जाय.
तो तोंड जरा असं मनात राड.